लठ्ठे पॉलिटेक्निक येथे इन्स्पायर अवॉर्ड विज्ञान प्रदर्शनाचा समारोप आणि बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. या प्रदर्शनात सांगली, सातारा जिल्ह्यातील 270हून अधिक उपकरणे सादर करण्यात आली होती. त्यातून सांगली जिल्ह्यातील 11 आणि सातारा जिल्ह्यातील 16 उपकरणे राज्यस्तरीय प्रदर्शनासाठी निवडण्यात आली आहे. यावेळी शिक्षण उपसंचालक महेश चौथे यांनी आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अवघड नाही. विद्यार्थ्यांनी भौतिक सुविधांच्या मागे न लागता वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत ठेवून समाज उपयोगी उपकरणे बनवण्याचा प्रयत्न करून आपले आणि देशाचे नाव उज्ज्वल करावे, असे मार्गदर्शन करताना म्हटले. तर लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे मानद सचिव सुहास पाटील यांनी विद्यार्थ्यांनी शंका विचारल्या पाहिजेत, एखाद्या विषयावर शिक्षक, आईवडील, मित्र, मैत्रिणी यांच्याशी चर्चा करावी, त्यामुळे बुद्धिमत्तेत वाढ होते, असे म्हटले. उपस्थितांच्या हस्ते चिमुकल्या वैज्ञानिकांचा गौरव करण्यात आला. स्वागत प्राचार्य अण्णासाहेब गाजी यांनी केले. प्रास्ताविक विज्ञान पर्यवेक्षक गीता शेंडगे यांनी केले. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपप्राचार्य राजेंद्र मेंच आणि शिक्षकांनी प्रयत्न केले. यावेळी सुधीरकुमार ओलेकर, हेमंतकुमार माळी, LH Mulani, Arman Mujawar, Parveen Bagwan, Aldar sir उपस्थित होते.